खूप फार पूर्वीची गोष्ट आहे. भारताच्या मध्यभागी सूर्यपूर नावाचं एक सुंदर गाव होतं. निसर्गाने भरलेलं, शेतीनं समृद्ध असलेलं हे गाव आहे. पण गावात एक मोठी समस्या होती. लोकांच्या मनात वाढलेला राग आणि अहंकार आणि कटुता. लहानशा कारणावरून भांडण आणि नात्यामध्ये दुरावा आणि कोणाच्याही चेहऱ्यावर समाधान नव्हतं. गावकरी म्हणाले, देव आमच्यावर रागावले आहेत. एके दिवशी मकर महिन्याच्या सुरुवातीला गावात एक तेजस्वी साधू आले. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती आणि डोळ्यात अपार करुणा. गावकऱ्यांनी त्यांना विनंती केली, महाराज, आमचं जीवन इतकं कठीण का झालं आहे? साधू हसले आणि म्हणाले, तुमचं जीवन कठीण नाही, तुमचा स्वभाव कठीण झाला आहे. साधूंनी गावकऱ्यांना सांगितलं, लवकरच मकर संक्रांती येत आहे. हा दिवस फक्त सण साजरा करण्यासाठी नाही, तर जीवन बदलण्यासाठी आहे. ते म्हणाले, या दिवशी सूर्यदेव दक्षिणयानातून उत्तरयानात प्रवेश करतात. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हा काळ आहे. पण लक्षात ठेवा, सूर्य दिशा बदलतो, पण माणसाने स्वतःला बदललं तरच जीवन उजळतं. गावकऱ्यांनी विचारलं, मग आम्ही काय करावं महाराज? साधू म्हणाले, सर्वात आधी <clears throat> तीळ गूळ वाटा. ते पुढे सांगू लागले, तीळ कडू असतात आणि गूळ गोड असतं. <clears throat> आयुष्यात कडू अनुभव येतातच, पण जर गोड शब्द बोलले तर कोणतंही नातं तुटत नाही. म्हणूनच म्हणतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. यानंतर साधूंनी दानाचं महत्त्व सांगितलं. मकर संक्रांतीला उबदार कपडे, धान्य, तिळाचं दान केल्याने फक्त गरिबीची मदत होत नाही, तर मनातील अहंकार वितळतो. जेव्हा आपण देतो तेव्हा देव आपोआप परत देतो, सुख, शांती आणि समाधानाच्या रूपाने. साधू म्हणाले, या दिवशी पहाटे उठून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. <clears throat> सूर्य म्हणजे ऊर्जा, आरोग्य, आत्मविश्वास. त्यांना नमस्कार केल्याने नकारात्मक विचार नष्ट होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गावकरी बदलले. सकाळी सूर्यपूजा केली, दान केलं, तिळगुळ वाटला आणि सर्वात महत्त्वाचं, एकमेकाशी गोड बोलायला सुरुवात केली. जुनी भांडण विसरली गेली, नाती पुन्हा जुळली आणि सूर्यपूर <clears throat> गाव पुन्हा आनंदी झाला. साधूचा अंतिम संदेश. गाव सोडताना साधू म्हणाले, मकर संक्रांती म्हणजे फक्त पतंग उडवण्याचा दिवस नाही, तो आहे वाईट विचार सोडण्याचा, चांगला सुरुवात करण्याचा आणि माणूस म्हणून मोठं जीवन होण्याचा दिवस. या मकर संक्रांतीला सूर्याबरोबर आपलाही जीवन मार्ग उजळूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Please subscribe our channel and comment.